एकशे पंचावन्न रुपये फक्त प्राइस आहे.
हॅलो, नमस्कार. Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. पुन्हा आज आपण आलेलो आहे खांदा कॉलनीमध्ये PANVEL जवळ Ambika Enterprises गाऊनच्या स्पेशल व्लॉगसाठी, आणि ते पण आहे फक्त आणि फक्त होलसेल. आणि ते होलसेल म्हणजे कमी किमतीपासून की जे बिझनेस करू शकतात त्यांच्यासाठी स्पेशल, एक gown नाही. तर ताईंचं शॉप आहे, तर ताई तुम्ही तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगून द्या.
आपल्या शॉपचं नाव Ambika Enterprises आहे. आपण डील करतो होलसेलमध्ये नाईटीज आहेत. आपल्या स्वतःचा ब्रँड अंबिका नाईटवेअर म्हणून आहे.
ओके,
एकशे दहापासून तीनशे ऐंशीपर्यंत आपल्याकडे व्हरायटी आहे. सेट टू सेट घ्यावे लागतील, एक दोन पीससाठी ही प्राईज नाही आहे.
एक नाही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कमेंटमध्ये पण मला सांगण्यात येतं की एक भेटेल का, एक भेटेल का, तर नाही, एक नाही. तुम्हाला कमीत कमी इथं आल्यावरती किती घ्यावं लागेल?
कमीत कमी दोन ते तीन हजाराचा तर स्टॉक तुम्हाला घ्यावा लागणार.
इथं आल्यावरती
कमीत कमी चार बंडल लक्षात ठेवून घ्या. मग कमीत कमी सेट टू सेट तीन ते चार सेट वेगवेगळे.
ओके, एका बंडलमध्ये किती येतात?
जसं आता हा सरीना घेताय तुम्ही, तीन येतात, काहीमध्ये चार येतात, काहीमध्ये हां पाच सहा.
तीन चार. ओके, तर कमीत कमी तीन चार बंडल तरी घेतले पाहिजे.
हां हां
आणि ऑनलाईनचं पण सांगून द्या,
ऑनलाईन मिनिमम दहा हजाराचा ट्रान्सपोर्ट चार्जेस तुम्हाला नाही, कमी नाही.
पाच हजार तरी नाही, म्हणजे दहा हजार.
हां हां जर तुम्ही कुरिअर चार्जेस पे करत असाल तर मग आपण पाच हजाराचा पण पाठवू शकतो.
ओके, म्हणजे तुम्हाला चार्जेस भरायचा असेल आणि तुम्ही इथं नाही येऊ शकत तर पाच हजार ताई तुम्हाला बरोबर तुमच्या चॉईसचे gown पाठवतील.
हो,
तर आता तुम्ही आज आम्हाला कसे gown आणि काय काय नाव आहेत आम्हाला दाखवा.
पहिली येते व्हरायटी आपली सरीना हेवीवाला आहे. हा हेवीमध्ये सरीना, सरीना हेवी आहे.
काय नाव? ओके
एकशे दहा रुपये तीन पीसचा बंडल येतो.
ओके, आणि साईज किती?
त्यानंतर साईज आता ही एक्सेलपर्यंत आहे.
एक्सेल पर्यंत.
हां, आता हा जो येतो हा हिट आहे. नॉर्मली सगळ्यांना माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी नेलेला आहे त्यांना रिस्पॉन्स खूप सुंदर भेटला आहे. Side pocket fifty four fifty two bust येते, म्हणजे साधारण ट्रिपल एक्सेलपर्यंत जातो.
okay
फिफ्टी फाय लेंथ येते. एकशे पंचावन्न रुपये फक्त प्राईज आहे.
ओके, एकशे पंचावन्न.
हां, आणि मी प्राईस सोबत मुद्दामून सांगते.
आणि याचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला एकदम सोपं जाईल त्यांना पाठवायला.
हो. त्यानंतर हा कॉटन क्रश सॉफ्ट मटेरियल येतो. कॉटन क्रश, कॉटन क्रश आपला स्वतःचा ब्रँड आहे अंबिका नाईटवेअर.
नाव काय याचं? कॉटन क्रश, त्यांच्या नावानुसारच.
हां, हा तुम्हाला जाणार आहे one seventy five.
Time okay one seventy five एक पीस नाही, मी परत सांगते आहे.
बंडल टू बंडल घ्यायचा आहे, स्टार्ट करायचा आहे छान असा बिझनेस.
आणि हे
कॉटन गुजरी आहे.
गुजरी, नवीन नाव कॉटन गुजरीमध्ये.
हां,
हे किती स्टार्टिंग?
हा दोनशे.
ओके, वाव, कलर बघा किती सुंदर दिसतोय.
प्रत्येकामध्ये कलर चार्ट डिफरंट येतील. पाच पीसचा कधी चारचा येतो, कधी सहाचा येतो.
ओके,
हा दोनशे पाचमध्ये बोत्रा कॉटनमध्ये जातो, कॉटन प्युअर कॉटनमध्ये हा जाणार आहे दोनशे पाच.
हा दोनशे दोनशे पाच
साईड पॉकेट येईल.
बघा असा दिसेल.
त्यानंतर हा जो आपण गुजरी बघितला दोनशे, त्यामध्ये हा एम्ब्रॉयडरीमध्ये जातोय. हा दोनशे हां दोनशे दहामध्ये जाणार.
ओके, हा पूर्ण एम्ब्रॉयडरीचा.
ह्यामध्ये तीन कलर चार्ट येतात, सहा पीसचा बंडल येतो. बंडल टू बंडल घ्यावे लागतील. ज्यांना फिडिंग हवे आहे स्ट्रेट झिपमध्ये तुम्ही हे फिडिंगसाठी सेल करू शकता.
ओके, तर बिझनेससाठी बघा हे पण खूप आवश्यक असतं. तुम्ही एकच प्रकारचे gown घेऊ नका, कमी प्राइसपासून जास्त प्राइसपर्यंत. आणि आता हे फिडिंगचे आहेत की ज्यांना बिझनेसमध्ये खूप कामी पडतील पुढे.
हा दोनशे दहा आहे. रिटेल काउंटरला आरामात साडे कॉटन प्युअर कॉटन तीनशे पन्नास तीनशे ऐंशीला सेलिंग आहे त्याचा.
हा कशा कॉटन, मिक्स कॉटन आहे, प्युअर कॉटनमध्ये. वाव, रंगीला मस्तपैकी रंगे बेरंगे.
सुंदर असा शॉर्ट शॉर्ट आहे, हा शॉर्ट आहे.
अच्छा, हा शॉर्ट gown मध्ये.
हा फक्त वन नाईन्टी फायला जाणार आहे pure cotton.
Okay, one ninety five,
ही प्राइस मी परत एकदा सांगते, बंडल टू बंडल घेणाऱ्यांसाठी आहे. कमीत कमी तीन हजाराचा तरी स्टॉक घ्यावा लागेल. खूप सुंदर आहे आसपास.
दोन तीन हजाराच्या आसपास.
हा सिंगल बंडल नाही भेटणार.
हा कप्तान, कप्तान ओळखण्याची मी तुम्हाला सांगते बघा, मी दरवेळेला सांगते, हे फक्त तुम्ही जशी साईज असेल तसं तुम्ही फिट करा, ढिलं पाहिजे असेल ढिलं सोडा आणि मस्तपैकी चेन सरळ आहे.
कफ्तानमध्ये हा आहे. हां कफ <laughs> करू शकताय.
हा कप्तान खूप सुंदर.
त्यानंतर मेघा स्लीव्ज येतात.
वाव,
जसं का मोठी साईज नको आहे कुणाला, त्यांच्यासाठी ही मेघा स्लीव्ह शॉर्ट स्लीव्ज येतात ह्याला.
हो हो हो, मस्त. हा कितीपर्यंत?
सुंदर येते पण. हा दोनशे वीसपर्यंत जातो. हो, प्युअर कॉटनमध्येच आहे.
दोनशे वीस.
फॅब्रिकमध्ये फरक आहे. फॅब्रिकची गॅरंटी तुम्ही देऊ शकता. फॅब्रिकवरती बिझनेस चालतो आपल्या कपड्याचा बिझनेसचा. लो क्वालिटी ठेवून चालत तर नाही. मी परत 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 तेच सांगत असते. पन्नास साठ सत्तर रुपयाच्या वस्तू विकून आपल्याला काही हे करायचं नाही.
ते कलर जाऊ शकतो किंवा साईज साईज पण कमी होऊ शकते.
कलर जाणार आणि रिपीट कस्टमर आपले जे आहे साईज कमी, कापड क्वालिटी तुम्ही इथे येऊन हातात फील करून घ्या पाहिजे तर. जिथे तुम्ही दोन बंडल घेऊन जाणार तिथे पार्सल टू पार्सल तुम्ही घेऊन जाल, एवढी मी गॅरंटी देऊ शकते.
हा कितीचा बोललेत?
हा फक्त दोनशे पाच रुपयाचा आहे.
दोनशे पाच.
साईड पॉकेट
बघा तुम्ही दोन ते तीन हजाराचे जर इथं येऊन घेऊन गेले, बघा तुम्ही बाहेर बिझनेस जर करणार तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे प्राइस लावू शकतात.
three fifty three एटीला आरामात आपल्या रिटेल काउंटरलाही जातो.
खूप तेच तुम्ही एक घ्यायला ना बाहेर तर तुम्हाला तीनशे चारशे पाचशेच्या वर भेटेल. आणि जर तुम्ही दोन तीन हजारामध्ये जर gown घेतले आणि बिझनेस केला, घरी तर नाही घालू शकत आपण, पण बिझनेस केला तर बघा हा फक्त किती दोनशे दोनशे पाच.
पाच. हे दोनशे दहाची रेंज आहे. एम्ब्रॉयडरीमध्ये लॉंग एम्ब्रॉयडरी आहे.
वा, हा पण थोडा वेगळा.
हा बघा, हा सुंदर एक जवळून एकदम मस्त असा लुक याचा घ्या.
छान. हे सगळे आपण कॉटनचेच बघतोय.
कॉटन, प्युअर कॉटन. जास्त करून रनिंग जे आहे तेच आपण बनवतो, कारण तेच सेल होतो जास्त.
हम्म, हम्म, हम्म. हा कितीला?
हा दोनशे पंधरामध्ये आहे. लॉंग एम्ब्रॉयडरी फिनिशिंग बघा किती सुंदर आहे. आपण कसला सुंदर कलर चार्ट एक नंबर असतो आपला.
वा वा वा, एकदम मस्त.
हा पण दोनशे पंधरा, दोनशे दहा, दोनशे पंधराच्या रेंजमध्ये आहे.
किती किती फ्रेश कलर आहे बघा, फ्रेश एकदम प्युअर कॉटन मध्ये. हा कितीला बोलले?
हा दोनशे पंधरालाच.
दोनशे पंधरा. नेहमीप्रमाणे मी मागच्या व्लॉगमध्ये पण बोलायची की बघा आपण अजून दोनशे पर्यंत पण गेलेलो नाहीये, तीनशे पर्यंत पण गेलेलो नाही, तर बघा दोनशेच्या आसपासच आहेत.
हा पण मस्त आहे. हे जे बटन्स वगैरे खूप सुंदर दिले, क्वालिटी एक नंबर आहे ह्याची सुद्धा.
हो हो हो. आणि किती एक्सेल पर्यंत बोलले?
हा साधारण ट्रिपल एक्सेल पर्यंत जातो.
ट्रिपल. ओके.
हा
म्हणजे ज्यांना जर जास्त अजून फाय तर
घेर जास्त, जम्बो सुद्धा असतो आपल्याकडे. जम्बो जो आहे तो आता या व्हिडिओमध्ये नाही दाखवते, पण जम्बो सुद्धा दोनशे वीस दोनशे पंचवीसच्या रेंजमध्ये असतो, पण तो हा भेटू शकतो ना, असतो आपल्याकडे, पण आता सध्या आज अवेलेबल नाहीये.
ओके, म्हणजे तुम्ही जर ऑर्डर दिली तर तुम्ही मागवू शकणार. ओके.
हा आपला डेनिम, डेनिममध्ये ते ह्यामध्ये तुम्हाला प्रिंट डिफरंट येतात.
हा कोणता? ओके, म्हणजे ही जी मधली
पाच पीसचा, हां पाच पीसचा बंडल येतो, लॉंग एम्ब्रॉयडरी, हां प्रिंट येणार.
सगळ्यांची अलग अलग रेट आहे.
हे पण दोनशे पंधराच्याच रेंजमध्ये आहे. दोनशे पंधरा दोनशे दहाच्या रेंजमध्ये भरपूर व्हरायटी जी तुम्ही तीनशे ऐंशीला सेल करू शकता.
मस्त.
ह्यामध्ये रेड ब्लॅक बॉक्स पॅच येतो, लॉंग एम्ब्रॉयडरी पण येते. रेड आणि ब्लॅकचा असा चार पीसचा हा बंडल येतो
ओके. हा कितीचा बोलले?
दोनशे पंधराच. दोनशे पंधरामध्ये भरपूर सारी व्हरायटी आपल्याकडे.
दोनशे पंधरा.
हा फ्रॉक टाईपमध्ये जाणार आहे, बटरफ्लाय.
हा बटरफ्लाय मी बोलणार होते. <laughs> बटरफ्लाय खूप सुंदर वाटतोय बघा, मस्त हवेशीर, काही टेन्शन नाही, गरमीचं टेन्शन नाही.
हां बटरफ्लाय बटरफ्लाय हां
बटरफ्लाय
दोनशे वीसमध्ये जाईल हा
याची डिझाईनच आहे म्हणून त्याचं नाव बटरफ्लाय.
बटरफ्लाय आहे.
हा किती? दोनशे वीस असतं.
हां त्यानंतर हा दोनशे पाचमध्ये जाईल, सॉरी हा सिक्स्टी लेंथ आहे, दोनशे पंधरापर्यंत जाईल.
Okay okay.
हाईटला जास्त आहे, हाईटला कमी असलेला दोनशे पाच, मोठे हाईट असेल सिक्स्टी लेंथ वगैरे असेल.
हा, ज्यांना हाईटचे कमी पाहिजे असतील.
हां हा थ्री बटनमध्ये राऊंड आहे, खूप हिट आहे, साईड पॉकेट वगैरे जात. ह्यामध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी डिझाईन्स भरपूर येतात, डिफरंट आहे. आपण एक सॅम्पल म्हणून हे दाखवतोय, म्हणजे तुम्ही शॉपला याल ह्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी डिझाईन्स बघायला भेटते.
ओके. आणि त्याआधी तुम्हाला भेटतायत ह्या डिझाईन, त्याचा स्क्रीनशॉट काढा.
हां स्क्रीनशॉट घ्या. हा दोनशे पंचवीस
हा तर कलर अजूनच मस्त आहे एकदम. हा तुम्ही बाहेर मला नाही वाटत मार्केटमध्ये असा मेहंदी कलर टाईप दिसेल. सुंदर.
दोनशे पंचवीसपर्यंत हाताला पायपिंग वगैरे सगळं आहे. बाटिक आपला हिट आहे, बाटिकला मशीन वॉश करा, कसाही करा, कलरचा एकाचाही कंप्लेंट नाही बाटिकमध्ये सुद्धा आणि कुठल्याही फॅब्रिकमध्ये.
बाटिकमध्ये जरा जास्तच वापरतात. हा पण बाटिकमध्येच आहे ना, पण हा वर्क आहे
हो बाटिकमध्ये भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला. हा दोनशे तीसचा आहे, हा तुम्हाला जाणार आहे दोनशे चाळीसमध्ये, दोनशे तीस हां वर्क आहे दोनशे चाळीसमध्ये जाईल.
आणि हा वर्क आहे म्हणून थोडं
त्यानंतर हा सुद्धा, हा बघा किती सुंदर
मस्त, डोळ्यांना असं असं मस्त नजर जाईल असा मस्त छान.
असं आहे, दोनशे पस्तीस दोनशे चाळीसच्याच रेंजमध्ये आहे.
हा दोनशे पस्तीस चाळीसच्या रेंजला.
त्यानंतर हा थ्री बटन केला आहे आपण राऊंड एम्ब्रॉयडरीमध्ये.
ओके, मस्त. आणि खरं सांगू, कापड पण खूप छान आहे, पातळ नाहीये. जसं आपण म्हणतो ना ट्रान्सपरंट आहे, पातळ आहे, धुतल्यावरती खेचला जाईल तसं नाहीये. मी स्वतः हात लावते बघा, एकदम मस्त आहे, असं ट्रान्सपरंट दिसत नाहीये. जसं एकदम पातळ असतं ना कॉटनमध्ये तसा नाहीये. हा कितीला?
हा तुम्हाला दोनशे पंचेचाळीस दोनशे पन्नासच्या रेंजमध्ये जाईल.
दोनशे पंचेचाळीस. वाव, हा पण मस्त आहे. एकाहून एक कलर आहे, आल्यावरती तर चॉईसच चॉईस राहील.
पण सुंदर. हां नाही, कलर्स भरपूर डिफरंट आहे. हा तुम्हाला दोनशे तीस रुपयाला जाईल. मेघा स्लीव. हा डार्क बाटिक आहे, तो लाईट बाटिक होता.
ओके,
ह्याचं कापड जरा अजून त्यापेक्षा हा जाड आहे.
डार्कमध्ये आहे, थोडंसं थिकनेस असेल.
हां हा दोनशे पंचेचाळीसमध्ये जाईल डार्क बाटिक.
ओके,
पण मशीन वॉश करा, कसंही काही टेन्शन नाही आहे कलरचं वगैरे.
डार्क बाटिक म्हणजे आता कलर आहे म्हणून डार्क बाटिक.
डार्क कलर्स येतात. हां, आणि कापड थोडंसं फील करा बघा तुम्ही, थोडंसं त्याच्यापेक्षा हा जरासा जाड येतो. हा पण त्यातलाच आहे, टू फोर्टी फायमध्येच आहे.
Two forty five, दोन कलरमध्ये आहे, मस्त.
हां, फॅब्रिक खूप बेस्ट आहे. पण आता त्यानंतर आपलं सर्वात बाटिक तर हिट आहेच, पण त्यानंतर आता अल्फाईनची रेंज सुरू होते आपल्याकडे.
हां,
हा सेमी अल्फाईन आहे, कॉटन पूर्णपणे संपलेला आहे.
म्हणजे आता कॉटन संपले.
हा हेवी अल्फाईन जसा असतो तसाच हा सेमी अल्फाईन आपण बनवला आहे.
ओके
लो रेंजमध्ये जातो हा, दोनशे पंचवीस रुपये फक्त प्राईज आहे.
ओके ओके.
जिथे अल्फाईनची मार्केट प्राईस पाचशे, साडेपाचशे, सहाशे, साडेसहाशे, हजारपर्यंत सुद्धा तुम्ही दोनशे पंचवीसपर्यंत तुम्हाला जाणार आहे.
आणि ही फक्त आहे आपली दोनशे पंचवीस.
पण हा सेमी अल्फाईन आहे. ह्याच्यानंतर अजून हेवी अल्फाईन आपल्याकडे आहे रेग्युलर, जो माग मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवला होता.
हम्म, हम्म. वाव, हा पण क्वालिटी खूप नरम आहे आणि हा फिडिंगचा आहे वाटतं.
क्वालिटी खूप सुंदर आहे. हां, हे फिडिंगमध्ये जाणार आहे. हा तुम्हाला तीनशे वीस रुपयाला पडेल.
वा.
तो सेमी अल्फाईन होता त्यामुळे त्याची प्राईस कमी आहे. हा आपला रेग्युलर जो ओरिजिनल अल्फाईन असतो तो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा थ्री हंड्रेडमध्ये जाणार.
बघा, ब्लॅक पण आवडता कलर असतो काही जणांचा. जसे आपण लाईट कलर वापरतो तर ब्लॅक मध्ये पण आहे
आणि ही जी हेवी प्राईस आहे त्यामध्ये तुम्हाला सहा पीसचा बंडल वगैरे नाही, तीनच पीसचा बंडल येतो.
याच्यामध्ये.
हो, तीनच पीसचा बंडल येतो.
म्हणजे आता जे आपण बघतोय त्यात तीनच पीस आहेत.
तीन तीन पीसचे सेट येतात. मग ते तुम्ही तीन तीन पीसचे सेट असे चार पाच सेट जरी घेऊन सुरू सुरुवात केली तरी खूप छान रिस्पॉन्स भेटेल.
कमी कमी तीन ते चार सेट घेऊन जाऊ शकता.
सेट घ्यायचा, तो पण तीनशे तीनशे रुपयाचा आहे.
हा कितीला? तीनशेला.
अल्फाईन आहे पण कॉटन नाही, अल्फाईन आहे.
हो हो हो, अल्फाईन. आता पुढचे सगळे अल्फाईन मध्ये.
अल्फाईनच. हा पण थ्री हंड्रेडच्याच रेंजमध्ये.
ओके,
हा आता एम्ब्रॉयडरीमध्ये सुरू होतो. ह्याची पण प्राईस तुम्हाला तीनशे तीसच्या रेंजमध्ये भेटेल. जी हां अल्फाईनच आहे.
हा पण देते अल्फाईन मध्येच येतो.
मार्केट प्राईस म्हणजे इव्हन आपल्या शॉपमध्ये सुद्धा रिटेलला सिक्स हंड्रेडला जातो. होलसेलची म्हणूनच म्हणते, होलसेलची प्राईस ही आपण सांगतोय जे बंडल टू बंडल घेणार आहेत. हा पण तीनशे तीस. व्हरायटी भरपूर आहे. आत्ताच बघता अल्फाईनमध्ये पाच सहा व्हरायटी आपण दाखवतो.
हे तर आपल्याला जिथं आता आहे ते आपण दाखवतोय, कदाचित उद्या अजून वेगळे येतील, तर म्हणून तुम्ही जे दिसतंय त्याचे स्क्रीनशॉट काढा आवडलं.
हो, वेग येतात. स्क्रीनशॉट काढा. हा पण तीनशे तीसमध्येच आहे. हा तर ह्याची तर मी तर म्हणेल हा पण आज सॅम्पल म्हणून दाखवतोय. ह्यातला स्टॉक बऱ्यापैकी काल आला होता आणि संपलाही आहे.
आणि आपण इथं लावलेला पण आहे बघा.
हां, तोही आहे.
तोच लावलेला आहे.
हा पण तीनशे तीसच्याच रेंजमध्ये आहे. खूप सुंदर आहे फॅब्रिक, एक नंबर.
ओके, हा तीनशे तीस.
तीस
आता आपली तीनशे पासून रेंज चालू झालेली आहे, तीनशे तीस.
तीसपर्यंत. हा पण तीनशे तीसच आहे.
ओके,
व्हरायटी भरपूर बघायला भेटेल तुम्हाला. सेम तीनशे तीसमध्ये व्हरायटी, म्हणजे डिझाईन्स पॅटर्न खूप डिफरंट आहे.
आणि हा धुतल्यावरती सुद्धा काहीच होणार नाही, कारण त्याच्यात कॉटन हा प्रकार नाहीये.
नाही नाही लॉंग टाईम दोन दो कॉटन नाही आहे, अल्फाईन आहे, जो मार्केटमध्ये सेवन हंड्रेड एट हंड्रेडला सुद्धा भेटतो.
ओके,
आणि लास्ट आपला हा सिक्स्टी लेंथ आहे. मागच्या वेळेस बरेच जण म्हणले होते ताई फिफ्टी सिक्स बनवलात अल्फाईन तर आमच्यासाठी सिक्स्टी लेंथ बनवा, हाईट असते, तर तुमच्यासाठी आपण हा आणलेला आहे.
हाईट असते ना. <laughs>
त्याची प्राइस तुम्हाला तीनशे सत्तर रुपये जाणार आहे. टू बटन सेम जो आपला तीनशे तीसचा आहे तेच फॅब्रिक, पण हाईटला सिक्स हाईटला ती तीनशे सत्तर तीनशे तीस तुम्हाला रेग्युलर आपला जो आहे.
ओके, पण हाईटने जास्त आहे म्हणून तीनशे. ओके, तर हा जो लेंथवाला आहे बघा, मला सुद्धा मोठा होतोय, तर माझ्यापेक्षा अजून उंच असतील त्यांच्यासाठी हा आहे.
हां नाही हाईटच जास्त आहे
आणि वाटलं घेऊन जा, त्याला तुम्ही कमी पण करू शकता तुमच्या उंचीनुसार, पण हा तुम्हाला भेटेल एवढ्या लेंथमध्ये. बघू शकतात एवढ्या वर केल्यानंतर एवढ्या हाईटच्या पण लेडी आहेत, तर हा घेऊ शकता तुम्ही तीनशे नाही सत्तर.
सत्तर. हां
तर आपण आता इतके सुटसुटीत मस्त मस्त एक एक gown पाहिलेले आहेत, पण ते कसे असतात पॅकिंग केले आणि तुम्ही कसे घेऊन जाऊ शकता, तर बघा इथं ताईंनी आपल्याला दाखवलेले आहेत. तर हे कसे बंडल कितीचे आहेत हे?
हा जसा हा चार पीसचा बंडल आहे, रेड ब्लॅक मी म्हणलं, ब्लॅकचे दोन आणि रेडचे, हे फक्त ह्याच ह्याच्यामध्ये येतील.
ओके,
बाकी तुम्ही डिझाईनमध्ये घेताय, जसा का हा बाटिक घेतलात तुम्ही तर ह्यामध्ये तुम्हाला हा असे हे सेपरेट सेपरेट कलर सहाचा बंडल येतो.
अलग अलग कलर सहा.
काहीचा जसा अल्फाईन तीनशे तीसचा बघितलात, आपला स्वतःचा ब्रँड आहे.
ओके, अल्फाईनमध्ये तीन तीनचाच भेटेल, पाच नाही किंवा सहा नाही.
हां आपला स्वतःचा ब्रँड आहे
आणि त्यांचं बघा नाव आहे Ambika Enterprises.
Ambika nightwear म्हणून ब्रँड आहे आणि तीन पीसचा बंडल येतो अल्फाईनमध्ये.
ओके, आणि
जसं का हा पाचचा आला, हा पूर्ण तसा तुम्हाला घ्यावा लागेल.
प्रत्येक याच्यात तीन, चार, पाच आणि सहा असे आहेत.
हां आता एक कलर चार्ट तुम्हाला आता जाता जाता आपण दाखवून देऊया. जसं का हा आपण दोनशे पंधराचा बघितला, त्यामध्ये हे असे डिफरंट कलर्स,
तर बंडलमध्ये बघा असे भेटतील तुम्हाला.
हो डिफरंट कलर येतात,
आणि ज्यांना इथं आल्यावरती जसं दोन तीन चार हजाराचं घ्यायचं असेल तर यातलं एक घेऊ शकतात, यातलं एक असं घेऊ शकतात का?
बंडल टू बंडल. हां बंडल टू बंडल घेऊ शकता. हा एक बंडल, हा एक बंडल, हा एक बंडल घेऊ शकता.
हां, तर असं नाही ना की हेच दोन तीन हजाराचे.
नाही नाही नाही
तर बघा तुम्हाला चॉईस आहे इथं आल्यावरती, तुम्हाला वाटलं की हे एक बंडल घ्यावं, हे घ्यावं, किंवा हे चार का पाच जे पण आहे तुम्हाला दोन तीन हजाराच्या आसपास घ्यायचं असेल तर इथं या, आपण इथंच घेऊ शकतात अशा प्राईजमध्ये.
हां तुम्हाला जो आवडेल तो.
ऑनलाईन दहा हजार. आणि जर तुम्ही त्यांचं पूर्ण येण्या जाण्याचं काय ते कुरिअरचा चार्ज जर तुम्ही भरत असणार तर ते पाच हजारचं सुद्धा पाठवायला तयार आहे.
हां कुरिअर चार्जेस, हां कुरिअर चार्जेस.
तर असे सुंदर सुंदर जर gown तुम्हाला घ्यायचे असतील होलसेलमध्ये तर इथं या Khanda Colony PANVEL जवळ, आणि त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे, Ambika Enterprises. तर इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान बिझनेस करण्यासाठी इथून साहित्य सगळं घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.